काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
मी आधी मी आधी टॅलंट सर्च जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संदेशजी सावंत जो उपक्रम चालवतात या ठिकाणी आणि सांबरे साहेबांचं मार्गदर्शन त्यांना लाभतं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्या प्रकारे ते मतदारसंघामध्ये काम करतायत त्याचं मनापासून कौतुक करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं नेव्हल हेडक्वार्टर म्हणजे नाविक दलाची राजधानी ही विजयदुर्ग आहे, हे अनेक लोकांना माहिती नाही. त्या विजयदुर्ग किल्ल्याजवळ लवकरच अतिशय सुंदर असा प्रकल्प होतोय आणि त्याचं सगळं श्रेय हे आदरणीय नितेशजींना आहे. त्या ठिकाणी आंग्रेंचं स्मारक असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल आणि पर्यटकांना येणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा असतात त्यासुद्धा त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. अतिशय चांगलं काम मच्छीमारांसाठी चालू आहे, अतिशय चांगलं काम पर्यटनासाठी चालू आहे. दोन्ही जे मोठे धबधबे आहेत नापणे आणि सावडाव त्याच्या विकासाचं काम चालू आहे. देशी गायींवर संशोधनाचं काम त्यांच्या माध्यमातून कणकवलीमध्ये सुरू झालेलं आहे आणि फोंडा इथं भाताच्या रिसर्चचं काम आणि भाताच्या शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं याचं कामसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्याच्यासाठी आर्मीची निर्मिती केली आहे, त्याच्यामध्ये वैभववाडीला, कणकवलीला दोन्ही ठिकाणी याची केंद्र आहेत, त्याच्यामुळे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आता प्रश्न विचारा.
हो सर.